आज आपण पाहणार आहोत फेसबुक मार्केटिंग म्हणजे काय. शंभर रुपयामध्ये सत्तर करोड ग्राहक डेटापर्यंत तुमचे दहा व्यवसाय फेसबुक मार्केटिंग वतीने शौर्या डिजिटल काय करते, प्रमोशन करतं. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला हे मार्केटिंग शिकायचं असेल तर आमचा शंभर रुपयामध्ये तुम्हाला काय करतो, कोर्स देतो. तो तुम्ही काय करता, मोबाईलवरनं पाहू शकता. फेसबुक मार्केटिंग म्हणजे काय याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसतंय. फेसबुक मार्केटिंग म्हणजे फेसबुक प्लॅटफॉर्मचा वापर करून उत्पादन किंवा सेवा यांची जाहिरात करणे, ब्रँडची ओळख वाढवणे, ग्राहकांपर्यंत पोहोचणे आणि विक्रीत वाढ करणे. बघा, सर्वात महत्त्वाचं ग्राहकांसाठी फायदे काय आहेत, कस्टमर बेनिफिट. सुलभ माहिती मिळवणे. ग्राहक काय करतो, सहजपणे फेसबुकवर उत्पादन सेवांची माहिती किंवा रिव्ह्यू, किंमत काय करतो, पाहतो. त्याचबरोबर कस्टमर काय करतो, ऑफर असेल किंवा सवलती असेल ह्या काय करतो, फेसबुक जाहिरातीद्वारे ग्राहकांना विशेष सवलती किंवा कूपन कोड किंवा ऑफर ह्या काय होतात, मिळतात. कस्टमर काय करतो, थेट संवाद करतो. बघा लक्षात घ्या, ग्राहक थेट चॅटद्वारे प्रश्न विचारू शकतात व झटपट उत्तर मिळू शकतो. विशेष उत्पादने शोधणे. ग्राहक काय करतो, त्यांच्या आवडीनुसार कस्टमाइज उत्पादने हा फेसबुकवरती टाइमपास करत करत शोधत असतो. हा ग्राहकांसाठी फायदा. व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे बघा याच्यामध्ये. बघा, टार्गेटेड ग्राहकांपर्यंत आपण काय करतो, पोहोचतो. मग फेसबुकवरती ऑलरेडी वयोगट असू द्या, स्थान असू द्या, आवडीनिवडी असू द्या, व्यवसाय असू द्या किंवा व्यवहार यावर आधारित जाहिरात करता येते. सर्वात महत्त्वाचं शंभर रुपये म्हणजे कमी खर्चात मोठा प्रचार होतो. टीव्ही किंवा रेडिओच्या तुलनेत फेसबुकवरती कमी खर्चात ब्रँड पोहोचवता येतो. थेट प्रतिक्रिया व सुधारणे. लक्षात घ्या, डायरेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्ट होतो, त्यामुळे ग्राहकांच्या कमेंट्स किंवा रिव्ह्यू यामुळे सेवा काय करतात तुम्हाला सुधारता येतात. वाढती विक्री व ब्रँडची ओळख म्हणजेच बघा काय होते, वापरकर्ता लक्षात ठेवेल अशी सतत उपस्थिती निर्माण होते, ज्यामुळे विक्री व विश्वास दोन्ही निर्माण होतो. लक्षात घ्या, ज्या वेळेला तुमचा व्यवसाय ज्या वेळेला कंटिन्यू समोर येणार त्या वेळेला काय होतो, कस्टमरला तो खरा वाटतो. फेसबुक शॉप किंवा बिझनेस पेज. लक्षात घ्या, फेसबुकवर स्वतःचे दुकान सुरू करता येते व उत्पादन विकता येते. आतापर्यंत अनेक कस्टमर काय करतात, स्वतःचं वैयक्तिक फेसबुक वापरतात आणि हीच चुकी करतात. त्यासाठी त्यांना काय करत, फेसबुकचं व्यवसायाचं पेज तयार करायला काय होतो, आम्ही शिकवतो किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही काय करतो, बनवून देतो. फेसबुक मार्केटिंग कसे करावे बघा, याच्यामध्ये तर ऑलरेडी केलेले. बिझनेस पेज तयार करा. आम्ही काय करतो, तुम्हाला ब्रँडचं नाव, लोगो, माहिती, सेवा टाकून देतो. ग्राहकासाठी उपयुक्त पोस्ट करा, मग त्याच्यामध्ये व्हिडिओ असेल, फोटो असेल किंवा माहितीपूर्ण पोस्ट असेल किंवा ऑफर असेल.
फेसबुक ॲड्स वापरायचे तुम्हाला, मग टार्गेट मार्केट निवडायचं म्हणजे पुण्यामध्ये कुठला वयोगट आहे, महिलांना पाहिजे का, ग्राहकांशी संवाद साधायचा आहे, कमेंट्स मेसेजला तुम्हाला उत्तर द्यायचं. अनेक ग्राहक काय करतात, देत नाही. विक्रीसाठी C T call to action button द्या. बघा, याच्यामध्ये कॉल टू ॲक्शन बटन असल्यामुळे काय होतं, कस्टमर डायरेक्ट तुमच्या वैयक्तिक ह्याच्यावरती पोहोचतो. म्हणजेच काय होतं, फेसबुक मार्केटचे फायदे व्यवसायासाठी संक्षेपात तुम्हाला पाठवलेले, कस्टमरपर्यंत पोहोचता, खर्च कमी आहे, परिणाम आहे जास्त विक्री, जलद प्रतिसाद. आता उदाहरणार्थ घ्या, शौर्य डिजिटलमध्येच का, शौर्य डिजिटल नावाचा डिजिटल मार्केटिंग व्यवसाय फेसबुकवर जेव्हा एक वर्कशॉप जाहिरात करतो छोटी, त्या पोस्टमध्ये आकर्षक बॅनर असतील किंवा ऑफर असेल किंवा वेळ असेल किंवा बुकिंगची काय आहे ते ऑलरेडी आम्ही काय करतो, लिंक ठेवतो. याच्यामध्ये काय कष्ट असतो की याच्यामध्ये आम्ही टार्गेट पकडतो की वीस ते पस्तीस वयोगटातील याच्यामध्ये उद्योजक पाहिजेत. आता याच्यामध्ये काय होतं की परिणाम पन्नास बुकिंग जरी झाले आमच्या तर दहा विक्री झाली तरी एक आपण एक साधं पकडा की शंभर रुपये जरी पकडलं, आपण जास्त नाही पकडलं, शंभर रुपये पकडले तर हजार रुपये कुठेच नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला जर करायचं असेल तर आपण काय करतो, तुमच्या व्यवसायाचं बनवून देतो. शॉर्टकट तुम्हाला दाखवतो की हे तुमचं फेसबुक पेज आहे. आता याच्यामध्ये फरक दाखवतो की याच्यामध्ये हे तुमचं सचिन विष्णू फलने, जसं की हे वैयक्तिक आहे. या वैयक्तिक ह्याच्यामध्ये तुमच्या ज्या वैयक्तिक पोस्ट आहेत त्या काय होतात, पाहतात. ह्याची गरज नाही आपल्याला. कसं पाहिजे माहिती आहे का, इथे बघा तुम्ही इथे जर बघितलं तर इथेच तुम्हाला काय करतो आपण, कंपनीचं तुमच्या फेसबुकचा कनेक्टेड काय करतो, तुमच्या कंपनीच्या नावाने काय करतो, पेज देतो. बघा ह्याच्यामध्ये बघा तुम्ही शौर्य डिजिटल नावाचं आहे. सर्वात महत्त्वाचा फायदा घ्या की इथे बघा हे नवीन पेज आहे, तुम्हाला फक्त डेमोसाठी मी केलेले आहे. जस्ट व्हॉट्सअपवरती मी ही लिंक टाकली, एकशे नव्याण्णव लाईक भेटले, दोनशे अकरा फॉलोअर भेटले. बघा याच्यामध्ये तुम्ही लोगो टाकताय पोस्टमध्ये, त्याच्यानंतर इथे पोस्टमध्ये तुम्ही ज्या पोस्ट आहेत त्या अबाउट अस मेन्शनमध्ये ह्या सर्व काय होतात, हे कॉन्टॅक्ट ही संपूर्ण मेन्शन वे सगळा डेटा जो आहे तो आपण काय करतो, करून देतो. आता बघा एक फायदा उदाहरण घ्या, समोरचा कस्टमर काय करतो, इथे बघा शौर्य डिजिटल फेसबुक व्यवसाय पेजवर ग्राहक मिळवा. बघा स्वतः पोस्ट बघतोय. इथे आल्यानंतर बघा ही पोस्ट बसते की महाराष्ट्रभर घरात बसून कुठेही बाहेर न जाता आपल्याला कोणतीही सेवा हवी असल्यास व्हॉट्सअप करणे. बघा कोणताही व्यक्ती काय करतो, फेसबुकवरनं अशा प्रकारे जाहिरात काय करतो, बघतो आणि आमच्यापर्यंत पोहोचतो. आता बघा याच्यामध्ये फेसबुकची पोस्ट असू द्या, म्हणजे जसं काय सॉफ्टवेअर असेल, हे, हे सॉफ्टवेअर बघा तुम्हाला लक्षात घ्या, हे सॉफ्टवेअर असं आहे की तुमच्या जे दहा हजार ग्रुपमध्ये तुमचा अकाउंट काय होतं, सर्वात पहिल्यांदा आम्ही कसं ऍड करायचं, ते अकाउंट इतर ग्रुपमध्ये लोकांना कसं पोचलं पाहिजे, पोचल्यानंतर तुमच्याकडे वेळ नसेल तर काही सॉफ्टवेअर आहेत का, तर आपण अशा प्रकारचं फेसबुकचं काय करतो, सॉफ्टवेअर देतो. नंतरचा जो डेमो आहे तो मी ह्याच्यावरती तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये बघा साधं एकदम पेजमध्ये ह्याच्यामध्ये बघा तुम्ही एक मिनी वेबसाईट आहे, बघा किती फायदे आहेत. म्हणजे बघा या शंभर रुपयाच्या फेसबुक पेजवरनं अनेक प्रकारचे तुम्हाला काय होतात, प्रत्येक जण तुम्ही काय करता बघा या ऑफर काय होतात दिसत आहेत. या अशा प्रकारच्या समोरच्या व्यक्ती वेबसाईट असेल, बघा इथे बघा, मोबाईल बॅनर व्हिडिओ एडिटिंग असेल, इथे बघा ग्राहक सेवा केंद्र बघा, इथे कंटेंट, इथे बघा डिजिटल प्रणाली व्यवसाय स्टार्ट टेन, बघा किती व्यवस्थित कंटेंट आहे. व्यक्ती काय करतो, हे वाचतो कंटेंट आणि कंटेंट वाचल्यानंतर काय करतो, तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. बघा ह्या कुठल्याही वेबसाईट शंभर रुपयामध्ये आम्ही वेबसाईट देतो ती बघा कशी आहे. हा आम्हाला फेसबुकवरनं कस्टमर भेटतो. ह्या फेसबुकच्या पोस्ट आहेत, कस्टमर डायरेक्ट फेसबुकवरनं आमच्यापर्यंत पोहोचतो. बघा इथे इथे जर तुम्ही बघितलात तर आम्ही कोणता कोर्स घेतो, त्याचा काय फायदा आहे वगैरे कस्टमर काय करतो याच्यामध्ये पोहोचतो, लोगो पाहतो, म्हणजे या सर्व प्रकारचे काय करतो तो. त्याच्यानंतर तो आमच्या व्हॉट्सअपच्या सर्व ग्रुपमध्ये काय करतो, या फेसबुक वतीने काय होतो, ॲड होतो. म्हणजे काय तुम्हाला बघा अशा प्रकारची तुमची अनेक ज्या कस्टमर काय करतात सर्व्हिस ज्या मार्केटमध्ये रेट कमी आहेत आम्ही काय करतो डायरेक्ट कस्टमरला देतो. हा कस्टमर काय करतो फेसबुकवरनं आमच्यापर्यंत पोचतो, ह्या सर्व्हिस काय करतो स्वतः बघतो. शंभर रुपयामध्ये त्याला जाहिरात करायची असेल कोणत्या व्यवसायाची, किंवा त्याला एखादी वेबसाईट असेल, किंवा त्याला एखादे व्हिडिओ बघायचे असेल, हे संपूर्ण फेसबुकवरनं बघतो. जर त्याला व्यवसाय नावाने केंद्र पाहिजे असेल, म्हणजे ह्या संपूर्ण फेसबुक मार्केटिंगचा खूप फायदा आहे. सॉफ्टवेअर असेल बघा, म्हणजेच काय होतं की तुम्ही दहा हजार ग्रुपमध्ये ॲड होता फेसबुकच्या फेसबुकच्या दहा हजार ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर तुमची जाहिरात तुम्ही काय करता अशी बघता आणि अशा बघितल्यानंतर तुम्ही काय करता प्रत्येकजण डायरेक्ट तुमच्या कस्टमर काय होते लीड ही जनरेट होते तुमचे. बघा हे असे संपूर्ण फेसबुकवरनं कस्टमर काय करतो डायरेक्ट काय करतो भेटतोय. आता बघा इथे बघा मिनी वेबसाईटची लिंक बघा किती व्यवस्थित दिले. ग्रामीण सेवा केंद्र बघा, इथे बघा ग्रामीण सेवा केंद्र, जे लोक वर्क फ्रॉम करतात त्यांचं बघा, किंवा त्याच्यानंतर इथे बॅनर बघा, एखादा बॅनर एडिटिंग व्हिडिओ एडिटिंग बघा इथे ऑलरेडी बॅनर एडिटिंग व्हिडिओ एडिटिंगचा आम्ही जाहिरात लावलेली ती बघा, किंवा त्याच्यानंतर सॉफ्टवेअर पाहिजे असेल तर, किंवा त्याच्यानंतर तुम्ही पुढे बघितलात तर आमच्याकडे एक जो प्लॅटफॉर्म आहे शंभर रुपयामध्ये डिजिटल मार्केटिंग कोर्स शिका, ते संपूर्ण काय होतंय तुम्हाला फेसबुकवरनं कस्टमरचे रिव्ह्यू वगैरे हे सर्व बघायला येतात. तर याच्यात सर्वात बघा आम्ही काय करतो शंभर रुपयामध्ये तुमची व्यवसायाची जाहिरात करतो. स्वतः घर बसल्या सुरू करा स्वतःचा व्यवसाय, तुम्ही काय करता चालू करताय. फेसबुकवरनं कस्टमर आलेले आहे, टोटली फेसबुकचं पेज बघा. याच्यातून तुम्हाला किती शंभर रुपयामधून अशी वेबसाईट पूर्ण आपण काय करतो फेसबुकचं तुम्हाला बनवून देतो. तर कृपया आपल्याला जर पाहिजे असेल अशा प्रकारचं पेज तर तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट आम्हाला काय करू शकता, कॉल करू शकता आणि आम्ही तुम्हाला काय करू शकतो, बनवू शकतो. कसं आहे ते एकदा तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू बघून घ्या. या अशा प्रकारचं प्रोफेशनल डॅशबोर्ड याच्यामध्ये आणि संपूर्ण तुम्हाला याच्यामध्ये वन टू वन करून घेतो. धन्यवाद. तुम्ही शंभर रुपये पाठवल्यानंतर अशा प्रकारचं तुमचं फेसबुकचं पेज आम्ही काय करणार आहे, बनवून पाठवणार आहोत. धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद. आपण तुम्ही काय करा, डायरेक्ट मला काय करायचंय, कॉल करायचंय. धन्यवाद. बघ असे शेअरिंगने लावलेले असतात प्रत्येक, हे तुम्हाला दिसत असेल बघ. ठीक आहे, ओके, बाय.